मावळ मतदारसंघाचे महायुतीचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा हॅट्रिक मारत जोरदार विजय झाला. महाविकास आघाडीच्या संजोग वाघेरे यांना पराभूत करत पुन्हा एकदा आप्पा बारणे यांनी महायुतीच्या माध्यमातून मावळ मतदारसंघाचं नेतृत्व स्वीकारलं. आप्पा बारणे यांची झालेली हॅट्रिक आणि त्यासाठी महायुतीमधल्या घटक पक्षांच्या माध्यमातून झालेला जोरदार प्रचार आप्पा बारणे यांच्या विजयासाठी महत्त्वपूर्ण ठरला. आप्पा बारणे यांचा सन्मान करत महायुतीमधल्या घटक पक्षांच्या माध्यमातून संयुक्त सत्कार सोहळा तीस जून रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. पण ह्या सत्कार सोहळ्यासाठी आता भाजपाने बहिष्कार टाकला आहे. भाजपामधले karjat विधानसभेचे निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी एका मेसेजद्वारे हा खुलासा केलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आपण आप्पा बारणे यांचा स्वतंत्र सत्कार ठेवूयात, त्यामुळे संयुक्त सत्कार सोहळ्यात कोणीही सहभागी होऊ नये असा मेसेज किरण ठाकरे यांनी भाजपा नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना पाठवलेला आहे. आप्पा बारणे यांचा सत्कार करण्यासाठी असलेल्या या सोहळ्यावर बहिष्कार टाकण्याचं नेमकं कारण काय हे अजूनही अस्पष्ट आहे. पण भाजपा आणि शिवसेना यांच्यातील अंतर्गत वाद यातून स्पष्ट होत असल्याची चर्चा आहे. किरण ठाकरे यांचा सत्कार समारंभावर असलेला बहिष्कार म्हणजे येत्या काळात भाजपा ही सेनेच्या विरोधात काम करणार असल्याचं वादळ आहे का, ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. सत्कार समारंभासारख्या भव्य कार्यक्रमावर भाजपाचा असणारा बहिष्कार आणि किरण ठाकरे यांनी स्पष्ट केलेली भूमिका ही कुठेतरी उघडपणे शिवसेनेच्या विरोधातच असल्याची शक्यता नाकारता येत नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.